आज निवडणूक आयोग सायंकाळी 4 वाजता जे आहे ते पत्रकार परिषद घेणार आहे आणि लवकरच ज्या निवडणुकीच्या तारखा आहेत त्या जाहीर होणार आहे. मात्र तत्पूर्वीच जे आहे जे शिवसेना बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने जे प्रचाराचा नारळ फोडण्यात आलेला आहे, इगतपुरी येथील घाटमाथ्यावर जे घाटनदेवी मंदिर आहे त्याच्या या प्रचाराच्या जी सुरुवात करण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर येथील जे ज्येष्ठ नेते आहेत, ज्यांनी गेली 30 ते 35 वर्ष एक हाती सत्ता इगतपुरी नगर परिषदेवर शिवसेनेची ठेवलेली आहे आणि यंदाही त्यांच्याच या करिश्म्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून असणार आहे. आपल्यासोबत येथील नगराध्यक्ष Sanjay Indulkar, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. भाई, काय सांगा?
धन्यवाद. या इगतपुरी शहरात येत्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं या इगतपुरी शहरातील नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकरता जे इच्छुक उमेदवार आहे त्यांची एक अनौपचारिक बैठक आज आम्ही आयोजित केलेली आहे. त्यानिमित्तानं आज सगळे पत्रकारही येथे हजर आहात. निश्चितच आम्हाला आनंद आहे की या शहरावरती आज आमचं जे 30-35 वर्षापासून आम्ही जे काम केलेलं आहे आणि आमची जी लोकांशी नाळ जोडलेली आहे, त्यामुळे लोकांचा आमच्यावर असणारा विश्वास आणि त्यांचं प्रेम या निवडणुकीत आम्हाला निश्चितपणे यश मिळवून देईल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री वाटते.
सध्यंतरी अशी पण चर्चा आहे की आपल्याला उमेदवार भेटत नाहीयेत.
अर्थात आपण बघता आहात की आज नगराध्यक्ष पदाकरता आमच्याकडे 9 ते 10 जण इच्छुक आहेत. अजूनही बी टीम आमची बाकी आहे, ही ए टीम आहे. आमच्याकडे इच्छुक म्हणजे इच्छुक लोकांची उमेदवारांची संख्या तर चांगलीच आहे, परंतु एकूण एक उमेदवारही आपण जर बघितला तर सर्व असे उमेदवार तुल्यबळ आहेत. आणि दुसऱ्या पक्षांकडे आपण जर बघितलं की त्यांची कोणत्याही का म्हणजे उमेदवारांची त्यांच्याकडे किती वानवा आहे हे तुम्ही पत्रकार आहात, तुम्हीच जाणून आहात. परंतु शिवसेनेला इगतपुरीत कधी उमेदवारांची वानवा कधीच पडली नाही आणि कधी पडणार पण नाही.
अशी चर्चा होती की आपण शिंदेगट किंवा बीजेपी जाणार, गेल्या 1-1.5 महिन्यापासून चर्चा रंगू लागल्या होत्या, काय सांगता त्याबद्दल?
अर्थात राजकारणात ह्या गोष्टी सगळ्या घडत असतात. आमची खुल्या मनाने आहेत की आम्ही ही लढाई, आत्ताची पुढची लढाई जी आहे ती सत्प्रवृत्ती आणि अपप्रवृत्ती, धनदांडगे आणि विरुद्धात ही लढाई इगतपुरी जनतेची आहे. त्यामुळे आमच्या पक्षाबरोबर जे कोणते समविचारी लोक येत असतील तर त्यांचं आम्ही निश्चितपणे स्वागत करू.
आता शिवसेनेचे 2 पक्ष झाले, 2 शिवसेना झाल्यात, त्याचा काही फरक या निवडणुकीवर पडला असं वाटतं का?
निदान शहरामध्ये तरी आम्हाला त्याचा काही फारसा फरक पडणार नाही आहे, परंतु आज आम्ही कोणावरती टीका करणार नाही. आम्ही आजचा तो प्रसंग नाही आहे, पण ज्यावेळेस ही परिस्थिती न येईल त्यावेळेस आपण त्याबद्दल निश्चितपणे कमेंट करणार.
तेव्हा जी परिस्थिती उद्भवेल त्याला सामोरं जाण्याची तयारी आहे. आपल्यासोबत आता उपनगराध्यक्ष नईम खान आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाई, काय सांगा?
पिछले 30 साल से एक हाथी इस सरकार अपने नगर पालिका की शिवसेना की है।
सबसे बड़ी प्रायोरिटी हमारी पानी पुरवठा नियोजन समिति की थी। पानी पुरवठा के बारे में जो लोगों की इच्छा थी, ये प्रायोरिटी हमने ज़्यादा से ज़्यादा ये पिछले 5 साल पानी के लिए दिए और ये जो आने वाले वो 5 साल है, रास्ते, लाइट, ये सब इसका नियोजन हमारे पास है। पर्यटन नगरी होना बहुत ज़रूरी है। पिछले 20-25 साल से मैं इसका पाठपुरावा कर रहा हूँ और मैं पब्लिक हमारे साथ में है। आज हमारी ये छोटी सी एक चाचपनी थी नगर अध्यक्ष के लिए और हम लोग सब मिलके साथ में ये इलेक्शन में जाने की कोशिश करें।
तसं पाहिलं तर शिवसेना पक्षाकडे सध्या उमेदवारांची रीघ लागलेली आहे. ए टीम बरोबरच बी टीम सुद्धा तिकिटासाठी सज्ज झालेली आहे. शैलेश पुरोहित, TV9 Marathi, Igatpuri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.